शुभ सकाळ मंडळी, शुभ सकाळ. आज बघा आईला मी कुठे घेऊन आलोय. टेन.
हा.
ही बघा, ही आहे आई. काय चाललंय?
केस काळे करते केस.
केस सगळे नुसते सफेद झाले होते बघा.
हो, रोहनने आणलेलं पण दुबईवरून ते औषध काय लावतात ते, पण आता लावायला कोण नाही ना, रंजिता नाही आहे ना.
रंजिता नाही, आज घेऊन आलो आईला.
हे रोहननी मला जबरदस्तीने आणलंय, म्हणते नको रे.
बोललो केस काळे कर, नुसते सफेद झालेत एकदम. मग जरा वॉश वगैरे करतायत.
हा, बरं वाटते पण जरा गरम गरम पाणी.
आणि बघा छोटू पण आलेला आहे आमचा. छोटूचे पण केस कापायचे आज. हाय छोटू. ए आजी माहिती कुठे? आजी इकडे. आजी दाखव तिला, आजी रिॲक्शन बघू ना तिचं.
कुठे बाबू?
कोण आहे ती? हिचे पण थोडे छोटेसे केस कापूया कानावरचे.
छोटूचे पण कापूया ना. हा, कानावरचे केस कापूया. आजी पण कापणार. आजी केस नाही कापणार.
केस कापायचे, केस कापायचे. बाबा सांग, बाबा केस सांग, बाबा केस.
आजी केस.
ए बाबांना हाक मारा सांग, बाबा बोला सांग पहिला.
बरं बाबा, मग बाबा
बोल लवकर.
जे बा पण बाबा
बाबांना आवाज दे.
कॅमेरा चालू असला का बोलणारच नाही ती, तुला माहिती आहे ना.
बोल ना.
अरे मगाशी तू ओवीला शाळेत घेऊन गेला ना,
बोल लवकर, लवकर बोल, लवकर बोल, लवकर बोल, लवकर बोल, बोल. हा
मगाशी शाळेत तू ओवीला घेऊन गेला ना, ती वरून हाक मारते.
हा
म्हटलं बाबांना आवाज दे, तर रोहन रोहन मी येते असं.
रोहन, ए काय बोलली तुम्हाला?
रोहन मी येते.
रोहन बोलली. हिचे कापायचे केस.
नावाने आवाज.
कोणाचे कापायचे आहेत? तू बोललीस ना मला केस कापणार आहेस.
नाही रे, अशी बस, अशी बस,
सोनू, ह्याच्यावरती काहीतरी ठेवलं पाहिजे.
अशी बस, अशी बस.
इथे एक फळी ठेवूया. उभी राहा, उभी राहा, कशावर उभी राहते?
बाबा यायचा, बाबा, बाबा यायचा, बाबा यायचा, बाबा यायचा.
आवडते ना तिला केस कापायला?
केस कापायचे ना.
कापायचे का नाही? हे बघ आजीचं झालं बघ, हे हेअर वॉश झाला.
कुठे बसू इथे?
हा, एक नंबर, एक नंबर.
एक नंबर.
आणि तुम्ही म्हणाल की तुमचं पार्लर होतं ते काय झालं, तर पार्लर आम्ही बंद केलं, वेळच मिळत नाहीये, त्यामुळे सलून बंद करावं लागलं, म्हणून आम्ही इथे आलोय. हिचे केस कापायचे आहेत आणि आजीचे
हा, आधीचे केस नाही कापायचे, फक्त कलर.
कलर करायचा आहे. नाही थोडेसे नाही, नाही ना,
नको नको नको,
नाही सोड.
जरूरत नाही आहे, पहिलेच कमी आहे.
केसच एवढूशे आहेत.
मी मी काय म्हणतोय प्रतीक, ऐक ना प्रतीक, इथे ना ऐक ना, मी काय म्हणतोय, लाल कलर करा, लाल इथून थोडा लाल करा आणि इथून थोडासा आपण पिवळा पिवळा
नाही नाही, लाल नाही,
हां, मध्ये मध्ये ब्लू पाहिजे नाही.
पिवळा करूया आणि मध्ये एक ब्लूची पट्टी मारा अशी. ठीक आहे आई, चालेल ना?
हां, तो स्टाईल आहे.
फक्त काळा कलर. हा, बाकी काय नाही.
नाही नाही, तीन तीन कलर पाहिजेत, एक दोन आणि तीन. ठीक आहे.
नाही नाही,
आणि हा बाबू बसलेला आहे, हा बघा कोण आहे रे.
माझ्या बाबूची जरा बारीकच कापा. हा, सर्दी पकडते ना ती नाही का,
बाबूची जरा तब्येत खराब आहे ना, म्हणून शांत आहे बिचारी.
साईडचं मध्ये कोण बारीक कोण बस.
जरा बारीकच. हा, मुलासारखी.
मुलासारखे कापा, बॉय के बॉय कट.
हा, छोटू ती पकडते तिला
बॉय कट बॉय कट.
काय ग हसते ती?
भरपूर. अरे वा,
नाही ना, मागे द्या बघ.
टाळी दे बाबांना, टाळी दे एक.
हा,
बाबा, हे हे कापायचे ना? हा.
ए, तू ब्रेव मुलगा आहेस. दीदीनी ये दीदीने बघ विमानातून उडी मारली, तू केस कापशील.
हे हे निकाल दो, हे निकाल दो, हे निकाल दो, निकाल दो. हे हे नको ना, हे नको ना. ठीक आहे, चालेल.
नाही, आज प्रथाचा मूड नाही आहे केस कापायचा. प्रथा, राहू दे, नो प्रॉब्लेम, नंतर कापूया आपण. तू बोललीस ना मला केस कापायचे आहेत. ते बघ आजी बघ, वाव, लवकर बघा रे, आजी काय करते बघा रे.
छान ना? हा.
चल ना केस कापूया, थोडेसे थोडेसे कापूया. बाबा कापू, बाबा मी कापू, मग तू कापशील. लवकर बोल, कापू मी? नाही. <laughs> ये तो सफेद है, काला कैसे होगा?
तोच काळा होईल.
है ना? <laughs>
म्हणून आधीच बघितलं मी, म्हणलं तुम्ही काय काय पण कलर लावायला सांगतील.
नाही नाही, काळाच. इथे लाल, पिवळा, निळा, तीन कलर.
नाही लावणार ते, त्यांना माहिती आहे. काळाच लावतील. तो काळा सफेद करते ना रंजिता कधी कधी, म्हणजे समजते आपल्याला काळा कलर आहे.
हां, हे बघा सगळे सफेद झालेत. आता पूर्ण चेंज होईल सगळा कलर, है ना?
गौरी गणपती होती तेव्हा लावायला पाहिजे होते ना, तेव्हा मी लावायची राहिली.
बघ सफेद कलर लावल्यावर केस काळे होतील.
हम्म, हम्म.
वा वा, आता मस्त होतील आई.
हम्म, काळे काळे मस्त.
एक दीड महिना बघायला नको आता, है ना?
हो.
हाँ, एक डेढ़ महीना,
एक महिना चलेगा ना?
एक महीने जितना वो आपके ऊपर है।
आपण पण
अभी ऑयल मसाज डेली करेंगे तो बाल बढ़ना चाहिए।
हां, रोज तेल लावत जा केसांना झोपताना असं, मग केस जे गळतात ना ते नाही गळणार, त्यांचं म्हणणं आहे.
काय? अच्छा. मी तर रोजच लावते, पण अं, <clears throat> मी पण लावते नेहमी हे काळं.
हाँ, ये अपना एक पैराशूट है ना,
हां. हां. गरम क
पॅराशूट तेल गरम करायचं आणि कांदा घ्यायचा.
कांदा घ्यायचा
हां.
हां,
आणि छोटे छोटे करायचा बारीक.
हां.
कांद्याचे तुकडे करायचे.
हाँ, तो बाद में तेल में डालने का.
हां,
आणि मिक्सरला बारीक करायचा का?
नहीं नहीं,
नाही ना?
कांद्याचे छोटे तुकडे करून गरम तेलामध्ये टाका.
हाँ, लाल हो जाएगा ना, तो फिर एक बाद मेथी डालने का.
हां हां. मेथी.
हाँ, मेथी यानी कड़ी पत्ता डाल के उसको ज़्यादा जला नहीं देने का,
हां. कढीपत्ता.
हां,
लाल करने का.
हां.
फिर इसके बाद उसको बर्तन में निकाल देने का.
हं, गाळायचं.
ठंड ठंडा हो जाएगा तो उसको कपड़े से छान देने का.
हां.
छान, हाँ, रोज सुबह नहीं, रात को डेली अपन ये रोड पे लगाने का.
आणि मग रोज रात्री झोपताना लावायचा.
कढीपत्ता, मेथी,
आणि मेथी और
कांदा आणि पॅराशूट तेल.
कांदा, पॅराशूट तेल.
हाँ, डेली करेंगे तो
हे बघ कसं मस्त कलर.
मग <laughs> मग त्या केस गळत नाही?
अच्छा आएगा. नहीं तो वो अच्छा रहता है चाहे.
चल, मग मी करूनच ठेवते ना आता गेल्यावर, माझे खूप गळतात.
एक महीने करेंगे ना तो बाल आपका जो है ना ग्रोथ अच्छा आएगा.
अच्छा.
हाँ.
केस वाढतील तुझे, गळणार नाही असं.
हां. नाही वाढले तरी चालतील, पण गळले नाही पाहिजेत. गळून गळून एवढूशे झाल्यात.
हाँ, नहीं,
आता भारी होतील ऐक.
हं.
हे बघ.
महिनाभर पुरेल ना, म्हणजे दसरा वगैरे होऊन जाईल. चल बरं आहे. मस्त.
दशहरा.
आ.
अभी त्योहार तो बहुत है.
हाँ, पण अभी दसरा आहे ना.
आई थोडासा ब्रेक ब्रेक कॉफी पी, गरम आहे.
फिर थोड़ा अभी हम लोग का एक
थोडी कमी करायला पाहिजे होती रे.
थोडीशीच आहे, एक घोट पी.
आता अर्धा तास थांबायला लागेल.
अर्धा तास आराम कर. तेव्हा तारक मेहता बघ.
तारक मेहता नाही मला आवडत तारक मेहता. आपल्या घरी पण तेच तारक मेहताच, प्रतीकचा तारक मेहता.
प्रतीक. आता परत केस धुणार का तुझे?
आता केस धुणार तेव्हा कलर दिसेल.
हा हा हेअर वॉश परत एकदा.
हो,
आता झाला ना लास्ट ना? हा कलर बघूया कसा येतो. कलर गया तो पैसा वापस मिलेगा? काळे काळे झाले मस्त.
एक तास गेला पूर्ण ना का जास्त?
दोन तास दोन तास लागले.
दोन तास झाले
हा कसं वाटतंय?
वाटतात ना काळे कलर,
मस्त मस्त, हो छान झालं.
बरं वाटलं जरा. दोन तास गेले. तुला साव
आणि आम्ही घरी आलो आणि आईने काय आणलं प्रथासाठी?
पाटी.
पाटी.
हे बघा पाटी अशी आहे, म्हणजे ती मणी पण मोजत जाईल आणि तिला समजेल पण तेवढंसं काहीतरी.
प्रथा आवडली का?
पण तिला सांगितलं मम्मा येऊ दे मग आपण खोलू, पण तिला लई घाई झालाय, तर आता खोलूनच दाखवायला लागेल.
आवडलं का?
हो. हम्म, ही बघ पाटी माझ्या बाळाची. अभ्यास करायचा पण नुसती काय मजा करायला नाही, अभ्यास करायचा असतो पाठीनी.
वाव वाव.
हे बघ, हे डस्टर पण आहे, ते असं पुसायला आहे बघ, ही अशी पाठी पुसायची अशी अशी.
त्याला लिहायला दे ना काय ते तिला.
हे काय लिहायला पण आहे ना खडू,
हे बघ लिही त्याच्यावर प्रथा नाव लिही. ते चॉकवाला आहे. वा खडू आहे म्हणजे बरं आहे.
लिहायचा अभ्यास. ग
वाव प्रथा पूस आता, पूस त्याच्याने, त्याच्याने पूस.
आता पुस त्यांनी.
हा पूस पूस पूस. अरे वा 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 वा, बोल वा वा बोल प्रथा, बोल वाव.
वा बोल वा.
तिला अ दाखव, अ लिहून दाखव.
असं बघ, अ घ्यायचं बघ, असा काढायचा अ आ, थांब ना, आ आ बघ असा आ अ आ.
अ बघ, अ अ आ आ आजीतला नाही, काहीच फायदा नाही.
तू लगेच हसू ते बघ, ते काय आता तू लिही बरं.
नाही <laughs> ती तिच्या पद्धतीनेच करणार.
अ काढ, अ काढ, अ आ असं काढ.
हा वाव वाव वाव
काय अ काढलाय दाखव आता बाबांना. पुसू कशाला लगेच. हा घे, बाबांना दाखवायचं ना कसं काढलंय ते, दाखव दाखव बाबांना एकदा काढून. वा.
वाव वाव.
नमस्कार मंडळी, आज आमचं संपूर्ण कुटुंब आलेला आहे चित्रपट पाहायला. कोणता चित्रपट?
कोणता?
दशावतार. आणि आई जशा होत्या तसं आईना उचलून घेऊन आलेलो आहोत.
येणार नव्हत्या ते पिक्चर बघायला.
अच्छा,
ते येत नव्हते, बोलते मी नाही येते. नंतर ते बोलतात येते, मी एकटी नाही थांबत आहे.
मग घेऊन आलो सगळ्यांना. आणि आज आमचं बाळ पहिल्यांदा चित्रपट पाहणार आहे. प्रथा पण आहे आमच्या सोबत. प्रथा कुठे आहे? प्रथा, प्रथाचा पहिला चित्रपट.
प्लीज.
बघा कसं जात पुढे पुढे ते.
गम प्रॉब्लेम्स होतो.
प्रथाचा पहिला चित्रपट हा.
चुनो गम एक्सपर्ट, अठारह जड़ी बूटियों वाला बीको वज्रदंती. बीको वज्रदंती त्वचा से गुडनेस डेली चुन रही है.
आई इथे इथे
You need daily healing.
प्रथा.
बाळ कसं बसले बघा.
बाबुली येवचो ना. येतोय येतोय मी येतोय, थांब थांबा, जाऊ नका जाऊ नका.
तू येवचो नाय.
प्रत्यक्ष यमराज तुझ्या प्रसन्न झाला आहे बालिके, आता माग काय हवे ते.
तुमचा तुम्ही बघा.
अरे ये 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 माधवा, थांब रे जरा.
ते करणार, मी अजिबात मध्ये पडणार नाही. आणि आज तर जनतेला विश्वरूप दाखवायचंय.
चित्रपट संपलेला आहे आणि आम्ही आता सगळे बाहेर निघालो. कसा होता चित्रपट?
एक नंबर, नक्की बघावं प्रत्येकाने, खूप छान पिक्चर आहे.
चांगला पिक्चर होता, छान होता, दशावतार.
कसा होता? आता स्टॉप घेतलेला आहे आईस्क्रीम साठी. कोणती खायची आईस्क्रीम?
मला नाही.
प्रथा, कोणती आईस्क्रीम खायची तुला? हा, ताईची खायची आहे? बरं. हा का?
कंटिन्यू रील्स बघत असते ती.
हा,
कंटिन्यू.
ओवी हाय कर. हाय, त्यांना हाय कर. हाय. तिला आता कन्फ्युज होणार, अरे ओवी तर एवढीशी दिसते, ही एवढी मोठी कशी असेल ओवी? हा, हे नक्की ओवीच आहे का ही? कुफी खायची आहे? दाखव काय खायचंय. हा हा ओके ठीक आहे. हा हा, मलाई कुल्फी.
मला
मला कितना दूर?
ए, तुला पण मलाई कुल्फी ना? आणि तिकडे कोण कोण आहे? तीन जण आहेत. चीज.
तिथे बघ बाबू. ए आम्हाला पण दे ग. बाबा, मग प्रथा ना दोन गोष्टी शिकली ट्युशनला, स्टँडिंग लाईन आणि स्लीपिंग लाईन.
काय बोल, काय शिकली दोन गोष्टी? हो, तू पण ते शिकायची. स्लीपिंग लाईन आणि स्टँडिंग लाईन. हे घे, हे घे, thank you. हे घे आई.
Ice cream time.
Ice cream time. चला गाडीत बसते आता. हो, कशी आहे? छान.
मस्त आहे आईस्क्रीम ते, भारी आहे. कसं रे?
आम्ही आता आलेलो आहोत घरात. ओवी, कसा होता चित्रपट?
मस्त.
प्रथा कसा होता? मस्त. आई कसा होता?
म्हणत भारी होता, पण काय फसवून नेली मला. आणि नाही, रंजिता तर नव्हतीच.
मॅक्सी होतीच नेली त्याला.
रोज सांगतो चल आई सांगते गाडीत बसून फेर फटकार मारू. मला यातलं माहितच नाही यांचं काय ठरलंय ते.
आणि जाते तर डायरेक्ट हे बघतात, तो पिक्चर बघतात ना, तिथेच नेऊन गाडी उभी केली.
पिक्चर बघायला थिएटरमध्ये
एवढी लाज वाटली मला ना, पण रात्रीची वेळ होती, म्हटलं जाऊ दे चल, पोरांचे पोरांच्या सुखात आपलं सुख, जाऊ दे.
काय नाही फरक पडत, आपलं सुख. ओवी माझ्या पोटात होती ना तेव्हा आम्ही रात्रीचं ठरवलं चित्रपट बघायला जायचं. नाईट ड्रेसवरतीच जायची, मस्त पिक्चर वगैरे बघायची आणि मग येऊन झोपायचं.
मम्मा मम्मा मला आज कंपास मिळाली नाही तर मी बनवली.
हा बेटा,
काय
वाव किती सुंदर बनवले बाळा.
कंपास मिळालीच नाही तर मी बनवली.
वा वा किती छान कंपास बनवले ओवीने.
आणि मला इथे स्टेपलरची पिन लागली,
सगळ्यांनी अशी फुल मजा केली.
कशी काय बाळा? अगं बाई हे बघा
याच्यामुळे लागली. मी अशी अशी स्टेपल केलं आणि इथे माझा असा हात होता तर अशी पिन याच्या आरपार गेली.
बेटा, असं नाही करायचं ना, स्वतःची काळजी घ्यायची बाळा,
असं
ए रंजिता, हे बघ,
असं नाही, काळजी घ्यायची.
मस्त आहे ना. आणि पाठी अजून कोणाला लागणार नाही म्हणून मी हे असे लावले.
काय आहे हे? व्हेरी अच्छा, दुसऱ्यांना बघ काळजी पण घेतली तिने, कोणाला लागू नये स्टॅपलर म्हणून असं लावून ठेवलंय.
ऐक ना, झालं का इथं?
व्हेरी गुड बेटा, व्हेरी गुड. हां बोला नाही.
हे आपले सबस्क्रायबर आहेत, त्यांनी दिलंय बघ.
Subscriber subscriber.
wow खूप सुंदर दिवा आहे.
सुंदर आहे, वजन बघ ना केवढी आहे.
अच्छा, ते आता दुबईची त्यांनी बुकिंग केली तीच का?
हा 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 आणि हे गण
नवरा बायको आणि मुलगा येते. मुलगा त्यांचा लंडनला असतो. हे दिलेलं आहे कल्पना विस्पुतीताई, कांदिवलीला राहतात, तर त्यांनी हा दिवा दिलेला आहे आपल्याला.
हा हा माझ्याकडे आणून दिला.
हां
आणि तेवढंच नाही, आणि हे गणपतीचे मोदक पण, मोदक इतके सुंदर आहेत ना, का तळीचे कुरुम कुरुम आवाज येतो, खूप छान आहेत.
अच्छा, इतक्या इतके छान आहेत.
हो, आत्ता खाऊन बघ तू, आवाज पण काढून दाखव पाहिजे तर.
दाखवा बरं एक आता होऊनच जाऊ द्यात मोदक. त्यांनी मला सांगितलं ताई तुम्ही या घरी भेटायला, पण मला शक्य नव्हतं मीटिंगमध्ये, मला अर्जंट काम होतं, त्यामुळे मग त्यांना पेमेंट रिसीव्ह करण्यासाठी आपण दुसऱ्यांना पाठवलं होतं.
हे पण ते
नवलेश गेला होता ना, हां नवलेश घरी गेला, मग त्यांनी मोदक आणि दिवा पाठवला माझ्यासाठी.
नवलेश होता, नवलेश. अरे इतका छान आहे ना, मी खाला, कल्याणीनी खाला, ओवीनी खाला.
हां खूप कुरकुरीत. अच्छा, तळणीचे मोदक आहेत.
मला तर रवा
त्यांचा मुलगा राहतो आई लंडनला, तो तिकडनं येणार आहे आणि आई बाबा दोघं इथून येणार आहेत. आपल्या एकोणतीस ऑक्टोबरच्या ट्रिपला आहेत दुबईच्या.
आधी मोदक खाऊन बघतो, मोदक.
हम्म
अहो बघ ना,
एकदम कुरकुरीत आहे. वाव, खाली
आणि मधलं सारण इतकं छान लागते ना, म्हणजे हा ना,
हम्म त्या सुगरण आहेत. एवढंच का तुम्हाला माहिती आहे का त्यांना ट्रिप कशी भेटलेली आहे?
हा
त्यांचा मुलगा आणि त्यांचे मिस्टर येणार आहेत आपल्यासोबत, ते पेड करून येणार आहेत आणि त्यांची ट्रिप, दुबईची ट्रिप त्यांना गिफ्ट मिळालेली आहे पेशवा रेस्टॉरंटकडनं.
असं का?
पेशवा रेस्टॉरंट आपलं पेशवा आहे ना दुबईचा, त्यांच्या इकडे इव्हेंट असतो दरवर्षी मुंबईमध्ये, तर त्या इव्हेंटमध्ये त्या जिंकल्या ती ट्रिप, दुबईची ट्रिप जिंकल्या.
कुठे राहतात त्या? अच्छा अच्छा
मग ते त्यांच्या मिस्टरांनाही घेऊन येत आहेत आणि मुलाला पण घेऊन येत आहेत असं.
अच्छा, ह्या कुठल्या आहेत?
या कांदिवलीला राहतात.
कांदिवलीला. मोदक इतका आवडला ना का अगदी विचारू नको. आणि खरंच खूप छान हातात म्हणजे कला आहे.
खूपच सुंदर लागला. म्हणून मी रंजिताला आता आम्ही आता पिक्चर बघायला गेलेलो होतो, तिकडनं आल्यावर पहिला ते दाखवलं तिला, म्हटलं पहिला तू मोदक खाऊन बघ, बाकी तुझी साडी बिडी काय बदलायची असेल तर बदल. आणि तो दिवा एक नंबर, खूप मस्त, अगदी खरंच सुगरण आहे बेटा तू, खूप छान मस्त.
खरंच छान आहे. तर काल रात्री येणार होते पण काही कामामुळे म्हणजे खूप जास्त उशीर झाला आणि मग मला ना उबर नाही मिळाली. मग म्हटलं आता एवढ्या रात्री जाण्यामध्ये काय अर्थ नाही आहे. आणि बॅ माझ्याकडे बॅगा खूप होत्या, म्हणजे एवढ्या बॅग्स घेऊन ट्रेननी कसं जाणार, म्हणून राहू दे आता मी उद्या सकाळी लवकर उठे आणि जाते. मग सकाळी लवकर उठले आणि मग मी निघाले. सकाळी मी काहीतरी सात सात वाजता निघाले ठाण्यावरून. इकडे सात आठ नऊ दहा साडे दहाला पोहोचले ना.
दहा स ओवी शाळेत रोहन आला पण नव्हता शाळेत सोडायला गेलेला तो.
हम्म हां दहा दहा सव्वा दहाला काहीतरी मी पोहोचले.
हा
सकाळी काय मला जास्त ट्रॅफिक नाही आला, मस्त पोहोचले. त्याच्यानंतर मार्केटमध्ये गेले, आईनं मच्छी घेऊन आले, सरप्राईज छान मस्त
मच्छीची छान कालवण भात केला, आम्ही जेवलो बऱ्यापैकी.
है ना, मजा आली आज खूप दिवसाने, छान मासे खाल्ले.
हो आणि हा म्हणजे
आणि त्याच्यानंतर मग मी आज गेले होते मंगळागौरच्या इव्हेंटला, तर तेही तुम्ही पाहून घ्या आणि पुन्हा इथेच भेटूया. आवाज नाही आला, पटकन सगळ्यांचा एकत्र आला पाहिजे. Okay, one two three start. हा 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 हा. आमच्या पालघरमध्ये मंगळागौरचा कार्यक्रम होता, नाच ग घुमा मंगळागौर. तर वैदेही वाढाणताई आहेत, त्यांनी हा आयोजित केला होता कार्यक्रम. सगळे मान्यवर आले होते. तर मलाही सगळ्यांशी भेटणं झालं, सगळ्यांशी भेटून आता मी निघालो आणि अजून कार्यक्रम सुरूच आहे आणि खूप छान वाटलं भेटून, छान कार्यक्रम आणि क्राऊड खूप छान आलेला आहे.
खूप सुंदर.
वैदेहीताई तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आणि असेच मोठे मोठे मंगळागौर तुम्ही पालघर बोर्ड बोईसर नाही पूर्ण पालघर जिल्ह्यामध्ये घेत राहा ही शुभेच्छा है ना.
Thank you वैदेही मॅडमांकडनं thank you so much.
मोठे मोठे झाले पाहिजेत ना.
तुम्ही आल्याबद्दल, वेळ काढला.
चला निघूया आता आपण. तुम्ही आल्याबद्दल माझी मैत्रीण नाही हा वैशाली, हा आणि ते तुम्ही आता आल्याबद्दल बाई ग.
थोडाफार मान द्यावा लागतो ना.
हो नाही चला निघूया.
बाय.
येऊ का ऑफिसला तुमच्या? या या.
या या या.
हे आमचं ऑफिस बरं का, आमचं पालघर मधला इकडचे, हे आमचं पालघरचं ऑफिस फ्लाय विथ रंजिताचं.
Fly with Ranjita Palghar.
आणि इथे हा नवलेश असतो आमचा, नवलेश आणि कावेश दोघं जण.
मी असते इकडे.
बघा म्हणजे प्रथा काय चालू तरीही जागीच.
रात्रीचे बारा वाजून गेले जागीच.
आणि बरंचसं अजून काम बाकी आहे घरामध्ये आणि सगळं काम झाल्यानंतर तुम्हाला होम टूर नक्कीच मी दाखवेन कसं कसं काय काय यावेळेस बदलाव बदल केलेले आहे ते बरंच काम बाकी आहे.
अजून भरपूर काम आहे ना.
आता एक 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 हळूहळू चालूच आहे काम. तर मंगळागौर पाहिलीत कशी होती, छान होती ना.
तर छान होती मंगळागौर, मजा आली सगळ्यांच्या सोबत. जास्त वेळ मी काय थांबू नाही शकले, माझं काम होतं म्हणून मी निघाले. त्याच्यात एक मीटिंग होती, ती अटेंड केली. त्यानंतर त्याच्यानंतर मावशी आली होती बोईसरला, तिला भेटायला गेली, तिला भेटून आली लगेच. त्याच्यानंतर चित्रपट चित्र रोहनने तिकीट काढलं होतं, तर तर मला बोलला, मला कोणता चित्रपट काहीच माहिती नव्हतं, तिकडे गेल्यावर कळलं. आणि नंतर आई वगैरे सगळे मला भेटले, सगळेच गेलात विथ फॅमिली.
आणि आम्ही सगळे गेलेलो सहकुटुंब. बारकं पण पहिल्यांदाच पिक्चर मध्ये गेलो, पण छान राहिली हा, आवाज नाही काढला काहीतरी.
हो छान राहिली, अजिबात कुरकुर नाही केली, त्रास नाही दिला, काहीच नाही.
हो मस्त बसलेली.
खूप आठवण येते सगळ्यांची जेव्हा मी घराच्या बाहेर असते तेव्हा. पण मग एखाद दिवस आम्हाला मिळाला की अशा प्रकारे आम्ही मग एकत्र तो एकत्र घालवतो, जरा बरं वाटतं मग सगळ्यांच्या सोबत. हे बघा ह्याचं काय चाललंय.
हा तेच हे बघा, चालवली मम्माची बॅग घेऊन.
काय रे सोन्या, सोनू माझ्या कुठे चालला? हा ए लब्बाडा.